स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयामध्ये अपघातामध्ये एका अनोळखी महिलेचा मृत्यू झाला असून ओळख पटवण्याचे पोलिसांनी आवाहन केले आहे. सदर आवाहन आज गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता केले आहे. अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात कोणीतरी अज्ञात लोकांनी एका अपघातग्रस्त महिलेला रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना तिचा दुर्दैवाने मृत्यू झाला आहे. सदरील महिला कोण आहे याचा कोणत्याही प्रकारचा तिच्याजवळ पुरावा नाही. त्यामुळे पोलिसांनी सदरील महिलेची ओळख पटवण्याचे आवाहन केले आहे. अंबाजोगाई येथील स्वराती शासकीय रुग्णालयात गे- दोन दिवसापूर्वी एका महिलेला कुणीतरी स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय शासकीय महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी अपघात विभागामध्ये आणून सोडले होते. मात्र तिची प्रकृती अत्यंत सिरियस अवस्थेत होती. त्यामुळे डॉक्टरांनी त्याला वार्ड नंबर वीसमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला आहे. मात्र सदरील महिला कोण आहे व तिला सद अद्याप कोणीही ओळखत नाही. तरी या महिलेच्या कोणी ओळखीचे असल्यास त्यांनी अंबाजोगाई येथील पोलीस चौकी अंमलदार बडे यांच्याशी येऊन संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.